शुभ संध्याकाळ सगळ्यांना. संध्याकाळच्या 8 वाजलेत. आमच्या इकडं आज आबाळ आले आणि मगाशी चक्क झिमझिम पाऊस झालाय. हो का, ओलं झालंय. आणि हे आमची डोना आम्हाला राखान बसले ती. कवाशी भाकरी होत्यात म्हणून अशी चार चार कोपऱ्याला चार बसले ती. तिथं एक ती झोपले या, अशी नुसती बघतच बसले ती. कशाला राखान बसले ती नेमकी दारात तीच कळा नाही. होय का म्हण दारात बसलाय? होय आय तुला म्हणती म्हणा मी. तिकडं बघतोय आता, त्याला राग आला तसा विचारल्या म्हणून. का म्हण दारात बसलाय?
होय आजी, तू व्यायाम कशी करायला लागली आजच्या दुकान?
आणि इकडं पालकाची भाजी केली मस्तपैकी. पालकाची कशी शिस्ती नुसती उगं राटा राटा, आणि ती पण चुलीवर. सगळं मस्त अशी पालकाची भाजी चिरली, शिजवली, हरभऱ्याची डाळ टाकून नंतर फोडणीला टाकली लसूण, हिरवी मिरची, परत जिरी, तेल ओतलं, मीठ टाकलं आणि मग फोडणी दिली अशी छान अशी. उलताना कुठं गेलं? नाही नाही, ही हांडा उचल गं. अयो, एकदा तुम्हाला हा भाजी मस्तपैकी. अरे देवा, खाली लागायला लागली.
म्हणून मी म्हणलं माझा औषधाचा हात इथे हलवलं.
हलवली होती मी. कुणाकुणाला पालकाची भाजी आवडते सगळ्यांनी सांगा.
माझं पालकाची भाजी लय भूक लागते.
पालकाची भाजी मस्तपैकी गरगटी छान अशी आणि बाजरीची भाकरी. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल रेश्माताई बड्डेची काय तयारी, पार्टी बिर्टी. बड्डेचं काय काय नसतं. बड्डे फक्त ज्ञानेश्वरी आणि अण्णाचा साजरा करतो आम्ही लयशी करून, आणि ती पण कधीतरी ध्यानात आलं तर.
ती पण कधीतरी.
आमच्या ज्ञानेश्वरी जास्त पक्क ध्यानात. भाकरी व्हायच्यात अजून, ठेवले काढून सगळं गबाळ.
माझं सगळ्यांचा बर्थडे पक्क ध्यानात आहे.
कोणाक मारते?
तिकडे
अण्णा अभ्यास करीत होता घरात, भाकरी करायच्यात. बाहेर लाईट त्या घरात कमी आहे, त्याच्यामुळं इकडं घरात आली. म्हणलं सगळ्यांना, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल रविभाऊ आले नाही तर. रविभाऊ आमचे उद्या यायच्यात. कसं निम्यातनं सोडून जमत नाही, उद्याच्या दिवसात कशाला घरी येऊन जाण. त्याच्यामुळं मग त्यांना मी म्हणलं, मला फोन केला होता येऊ का? मी म्हणलं उद्याची वारी पोचवून घरी या. कसं एका दिवसासाठी घरी आलेलं ती उगच वाटतं, कसं बरोबर दिसत नाही ना. एवढं 3 आठवडे 21 दिवस मेहनत केलेली बरं दिसत नाही. एवढी लाईट लावायची काहीच गरज नाही. एकतर धूर लागला होता तिथं, मग डोळ्याला पाणी येते, आणि त्याच्यात आणि तू तेवढी लाईट लाव कना कना की झालं जास्तच ताण पडत.
चष्मा घे मम्मी.
चष्मा तर लागलाय का हो?
तो बूट कुठे आहे?
वर तिथं ह्याच्यावर ठेवलंय माचोळीवर.
Happy birthday.
पोरगी तर सकाळ 10 वेळा झालं बर्थडेचं विश करायची.
आज माझ्या मम्मीचा बर्थडे आहे.
अगं नाटकं कोण करणार कॅमेरा पुढं?
हा. हा, अण्णा लागलं तर.
आज माझ्या मम्मीचा बर्थडे आहे, पण अण्णाला कसं तरी होते.
हो. जा पैसे कामाला जा दोन दोन दिवस आणि जा पैसे आणून केक घेऊन ये 600 रुपयाचा जा. गहू किती रुपये?
तुला काय करायचं? 100च्या नोट आहेत माझ्या, 100च्या बघ.
असते असते की.
भांडणं खेळू नका. बरं असू दे, जा ठेवू पळती तिथे ठेवून.
मग कामाला जाऊनच आणलेलं की खुरपाय जाऊन का नाही?
हो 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 बघ की.
बरं तू का तिला खेळतो या?
तुला काय होतंय? मी भाजी
तू अभ्यास करता करता का उठला का उठला अभ्यास करता करता?
मला नाही करायचं.
ते अभ्यास करत होतो बाई.
नव्हतो करत, नव्हतो करत मी अभ्यास, हे करत होती ना.
मग करत होते ह्याला लय कसं तरी होतं.
जा की आज हाक मारते तुला, जा.
मी दाखवू का तुला अभ्यास केलेला?
दाखव हा.
हो काय बोलस तर पुरी नुसती चाल चालते तिच्या एकामेकाला.
5 दिवसापूर्वीचा दाखवतो.
नाचत.
ही काल केलता, ही त्याच्या काल केलता माझ्या पुढं.
देखो.
मम्मी बघ.
कुठली डेट टाकते मम्मी ती?
हो मम्मी डेट बघ.
आताशी ही सातवीला गेली आणि कसला अभ्यास तर जबर आहे अयो.
मम्मी
मम्मी डेट बघ, आजचा प्रॅक्टिस सेट बघ.
येडे आमची गणित जर ज्ञानी बघितली ना तू.
हो ह्याच्या डेट नाही, पण हे आजच आहे, कारण की काल बघ सीन म्हणजे इथं तपासलेलं 4-7 म्हणजे बघा.
बघा आमच्या ज्ञानाचं इंग्लिशचं अक्षर.
मम्मी तुला काय गणित आहे तीच काय येणार नाही दहावीची.
म्हणजे हो ही आणि ही आणि ही बघितलं.
नाही कळत, पोर्शन सगळा बदललाय आणि आमच्या वेळेचा पोर्शन वेगळा होता. आता 15 वर्ष झाली त्याला, 16 वर्ष.
वेगळी गणित काहीच
चला बाहेर कोण आलं या?
मला वाटतं मी अभ्यासच करत नाही तुझ्यासारखं नाही.
हे बाहेर एवढी कुत्री का भुकत्यात? कोण आलंय बघ र.
हो मी पळपळ विचार आलती आजी म्हणून
जा पळ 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 पळ. चला अशा प्रकारे कसं झालं थोडं.
डांबरेला.
सगळ्यांना पुन्हा एकदा सगळ्यांनी बड्डेचं विश केल्याबद्दल इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप कुणाला मेसेज reply रिप्लाय दिला असेल, कुणाचा रिप्लाय राहिला असेल द्यायचा, कुणी राग मानू नका.
किती जणांना thank you टाकायचं?
कारण का मी सकाळ धरून सांडगे घालत होती, त्याच्यामुळं माझा अवतार पण बघा कसा झालाय. आणि आमच्या भाऊजींचा फोन आला होता आता, वहिनी केक घेऊन येऊ का काय, बड्डे करायचा आहे का काय. आता बघू अश्विनीच्या व्हिडिओमध्येच बघूया, भाऊजींनी केक आणलेला तीच व्हिडिओ काढून, मी काय काढणार नाही. तर बघू आता काय करतात भाऊजी नेमकं. आता मी <coughs> नको म्हणून सांगितलंय, मग आणतात का काय बघू आता. आणि आमच्या मामाचं मुलगं पण आलंय प्रसाद, कालच आलाय, पण तो काय व्हिडिओ <coughs> प्रसाद काकाचं ॲडमिशन करायसाठी गेलेत काका दोघं.
मावशी गेली का काका बरं?
तर तो आलाय पण रातच्या धरणं मग अण्णा दोघं जण त्या खोलीत झोपते ठिकाणात, पण ती ध्याना त्याचा व्हिडिओ काढायचा लगेच जातो या. तर असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. का?